आपण ज्यावेळेस
नमस्कार मित्रांनो, मी धनंजय कुलकर्णी AaplaDhanu या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. ही माझी पत्नी शुभदा कुलकर्णी, हिचंसुद्धा यूट्यूब चॅनल आहे शुभदा व्लॉग म्हणून.
नमस्कार.
तिचे व्हिडिओ रोज खूप छान असतात, रोज रोज ते अपडेट देत असती. माझंच थोडासा काही कारणामुळं, थोडंसं कामामुळं, याच्यामुळं थोडासा डिस्टर्ब होतो, पण यापुढं नियमित टाकण्याचा निश्चित प्रयत्न करणार आहे. तर आजचं व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की कालच आमच्या लग्नाला 34 वर्ष पूर्ण होऊन 35व्या वर्षात आम्ही पदार्पण केलेलं आहे. आणि सांगण्याचं कारण हेच आहे की 34 वर्षाचा आमचा वैवाहिक जीवनाचा प्रवास हा कसा होता हे थोडंसं आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आज अगदी एक थोडा थोडक्यात सांगणार आहे, कारण 34 वर्षाचा प्रवास म्हणजे अगदी काही बित्तम बातमी सांगत नाही बसणार, पण अगदी त्यातल्या त्यात काही चांगले प्रसंग, काही आलेले वाईट प्रसंग हे थोडे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर 25 मे 1991ला आमचं सोलापूरला लग्न झालं. तसं आमचं लो मॅरेजच आहे, पण ते अरेंज करून आम्ही ते लग्न केलेलं होतं. आणि साखरपुडा त्याच्या एक वर्ष आधी, म्हणजे आता त्याला 35 वर्ष झाली. तर लग्न झाल्यानंतर सुरुवातीचा काळ आमचा म्हणजे मी सर्व्हिसला होतो, ही नंतर लग्नानंतर सर्व्हिसला लागली होती माझ्याच कंपनीत, म्हणजे किर्लोस्करमध्ये. आणि तेव्हापासूनचा हा प्रवास जो सुरू झाला तो आजतागायत असा आहे की सुरुवातीचा एक 3-4 वर्षाचा काळ थोडासा बरा गेला असेल, म्हणजे त्या काळातलं थोडंसं महागाई किंवा त्या दृष्टीने पगार आणि त्यातनं काही करण्याच्या अपेक्षा या दृष्टीने आम्ही ते प्रयत्न करत होतो. परंतु किर्लोस्करमधून सोडल्यानंतर 96ला आम्ही मुंबई गाठली, कारण कंपनीचा ले ऑफ वगैरे बरेच प्रॉब्लेम चालू होते. कारण त्यावेळेस वय तसं काही जास्ती नव्हतं, म्हणून काहीतरी करण्याच्या दृष्टीने आम्ही थोडंसं मुव्हिंग केलं होतं मुंबईला.
लग्नाच्या वेळेस अवघे यांचं 21 वय होतं आणि माझं 19च होतं.
19 होतं, म्हणजे अगदी कायद्यानुसार जे नियम पाहिजे असतात त्या नियमानुसार आम्ही लग्न ते केलं होतं. आणि नंतर मग मुंबईला काही 7-8 महिने केलं मार्केटिंगमध्ये, परंतु मन काही रमलं नाही. तिथलं हवामान, वातावरण, कारण इकडं सोलापूर इकडं मोकळ्या वातावरणात राहायची सवय असल्यामुळं ते काही सूट झालेलं नाही. त्यानंतरचा प्रवास मग नंतर 96 नंतर आम्ही नगरला शिफ्ट झालो. तिथे लिज्जत पापडमध्ये मला चांगला जॉब लागला आणि तिथून जो प्रवास सुरू झाला खऱ्या अर्थाने की म्हणजे जे काही स्वप्न घेऊन निघालो होतो त्या स्वप्नामध्ये आम्ही एक 2001मध्ये आम्ही स्वतःचा फ्लॅट घेण्याचं ठरवलं होतं. म्हणजे ते माझ्याकरता आणि मिसेसकरता आणि आईवडिलांकरता ते एक सरप्राईज द्यायचं असं ठरलेलं होतं. म्हणून मी नगरला फ्लॅटही घेतला. त्यावेळेस घेतल्यानंतर म्हणजे पैसे नसताना मला आठवतं आज सुद्धा की माझ्या आजीने मला पहिले 5,000 रुपये दिले होते फ्लॅट घेताना, धनु तू चांगलं करतोयस ते हे राहू दे म्हणून.
आणि सासऱ्यांचं ते स्वप्न होतं की सासरे मला नेहमी म्हणायचे की शुभदा तू धनूला सांग घर घ्यायला स्वतःचं, शुभदा तू धनूला सांग घर घ्यायला. त्यांच्या हट्टापायी खरं हे घर घेतलेलं होतं आम्ही. आणि नेमकं तेच नव्हते ते आम्ही ज्यावेळेस हां
आणि ते घर घेतल्यानंतर एक 2-3 महिन्यांनी आम्हाला त्याचं पोझिशन मिळणार होतं. आणि पण
सासरे
साधारण मला आठवतं चांगलं की जानेवारीमध्ये आम्हाला घराचा ताबा मिळणार होता आणि फेब्रुवारीमध्ये आम्ही तिकडं शिफ्ट होणार होतो नगरमधून, म्हणजे स्वतःच्या घरामध्ये. तर त्या मधल्या 20-25 दिवसातच वडिलांना अचानक त्रास व्हायला लागला, उलटी झाली वगैरे सगळ्या थोड्या गोष्टीला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर वडील एक 1.5 दिवसातच वडील एक्सपायर झाले. आणि हा पहिला धक्का आमच्यासाठी फार मोठा होता की सगळे स्वप्न जे वडिलांचे होते किंवा त्यात माझेही काही होते आणि करण्याचा आम्ही चांगला प्रयत्न केला होता, पण ते कदाचित परमेश्वराला मान्य नसेल. वडिलांना सरप्राईज द्यायचं तर राहिलंच, पण ते काय ते पाहू शकले नाही ते घर. आणि त्यानंतर तिथला प्रवास सुरू झाला. हळूहळू हळूहळू त्या घरात आम्ही वावरायला लागलो. परंतु एक 2-3 वर्षात एक एक संकटं यायला लागले. ती संकटं काय आमची पाठ सोडत नव्हती. म्हणजे या कारणाने त्या कारणाने कदाचित त्यात माझी चूक झाली असेल. ती चूक अशी असते की बऱ्याचदा असं व्हायचं की माझ्या निर्णयावर सगळे एकमत असायचे, असं कधी बसून एक निर्णय घेत नव्हतो आम्ही. ती चूक कदाचित माझी झाली असेल आणि त्याचा फटका आम्हाला कुटुंबाला सगळ्यांनाच पडला. म्हणजे अगदी त्या काळात मुली म्हणजे शाळेत अगदी म्हणजे लहान होत्या, चौथी पाचवीच्या आसपास असतील.
शाळेत होत्या
आणि तो काळ खरंच संघर्षाचा म्हणजे फार म्हणजे अंगावर काटा येतो सांगताना सुद्धा, खूप म्हणजे त्रास झालेला आहे. पर्यायाने शुभदाला झाला, सगळ्या गोष्टी हाताबाहेर गेल्या होत्या. आणि हे सगळं करत असताना त्यात माझी ब्युटी पार्लर टाकलं होतं.
त्यावेळेस माझं ब्युटी पार्लर होतं.
ब्युटी पार्लरवरच जवळपास म्हटलं तरी चालेल घर चालत होतं आणि मुलींच्या शिक्षणाचा खर्च थोडाफार भागत होता. खूप त्रास झाला त्या गोष्टीला आणि गोष्टीचा. आणि लिज्जतमध्ये जळगावला बदली झाल्यानंतर तो आणखीच वाढत गेला.
त्याच्यामुळं पर्यायाने माझ्यावर थोडासा पैशाचा ताण आला. सगळ्या गोष्टी मग एक चूक केली की दुसरी चूक व्हायची, दुसरी केली की तिसरी व्हायची, असं करत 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 ते थोडंसं हाताबाहेर प्रकरण गेल्यानंतर त्यातनं म्हणजे सावरायचं कसं, म्हणजे अगदी अशी फार मोठी अमाऊंट नव्हती, पण त्या काळात त्याचं महत्त्व जास्त होतं आणि कमाईचं साधन मर्यादित असल्यामुळं त्याच्यावर फार असा लोड यायचा सगळ्या गोष्टीचा की त्यातनं कसं बाहेर पडायचं काय. या सगळ्या करत असताना शेवटी नाईलाजानी 2009मध्ये मी तो फ्लॅट विकण्याचं ठरवलं. कारण जसं त्या घरात गेलो तसं मला असं म्हणावं तसं काही समाधान तिथं लागलं नाही. मग कदाचित ते वास्तूचा काही दोष असेल का माझ्या झालेल्या चुकांमुळं असेल, हे म्हणजे बघण्याची वेळ ती नव्हती. यातनं पटकीने बाहेर पडून आपल्याला सावरायचं आहे आणि पुढं जायचं आहे या दृष्टीने ते घर मी विकण्याचं ठरवलं. घर विकायला बऱ्याच अडचणी आल्या, म्हणजे कुणी रक्कम पाडून मागायचं, आपण अडचणीत आहे म्हटल्यानंतर बऱ्याच लोकांनी त्यावेळेस म्हणजे जाणून बुजूनही केलेलं असेल, बऱ्याच गोष्टी न कळतही घडल्या असतील. पण ते विकलं, नंतर आम्ही तिथंच जवळपास राहत होतो आणि नंतर हळूहळू हळू आम्ही परत पहिल्या ह्याच्यावर पूर्वस्थितीवर आलो होतो. त्याच्यानंतरही एक 4-5 वर्षांनी तो मुली साधारण एक 10वीच्या आसपास असतील, अशाच किरकोळ अडचणी हे ते म्हणजे काही ना काही चालूच होत होतं. त्या ह्याच्यातूनही आम्ही बाहेर पडलो. कारण म्हणजे मला आठवतं की ते घर विकल्यानंतर बऱ्याच जणांनी नावही ठेवलेले होते की हे असं आहे ते तसं आहे, म्हणजे बोलणाऱ्याचं तोंड झापता येत नाही आपल्याला, कारण आपली चूक झाली असेल तर आपल्याला ऐकूनच घ्यावं लागतं. पण एक मी सांगतो ना तुम्हाला की माझा मित्रपरिवार खूप होता. आता मित्रपरिवार खूप म्हणजे नाही म्हटलं तरी आज 1001 मित्र असतील, पण काही वेळेला आपण त्यात किती वाहत जायचं आणि किती लिमिटमध्ये राहायचं हे शेवटी आपल्या हातात असतं. काही चुका माझ्या झालेल्या होत्या, त्यातनं आम्ही अगदी व्यवस्थित बाहेर पडत होतो. आणि नंतर मग 2014-15 नंतर थोडंसं जरा आम्ही रिलीफमध्ये म्हणजे हळूहळू हळूहळू यातनं सगळं बाहेर पडून पूर्वस्थितीवर येत होतो.
मुली जॉबला लागल्या, हळू इंजिनियर झाल्या.
मुली 10वी चांगल्या मार्कांनी पास झाल्या, पुन्हा 12वीला त्यांना खूप चांगले मार्क पडले. त्या 12वीच्या मार्कवर त्यांना पुण्याला चांगले ॲटोनॉमस कॉलेज मिळाले, थोरलीला मिळालं, धाकटीला मिळालं. आणि परमेश्वराची कृपा, महाराजांची आम्हाला सदैव अशी साथ राहिलेली आहे की त्यांनी दोघींना एकाच कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाल्यामुळं बरंचसा माझं टेन्शन कमी झालं होतं. मुली चांगल्या शिकल्या, त्यांना जॉबही चांगले लागले, आज चांगल्या पगारावर ते काम करतायत. हे सगळं घडत असताना मला एक आवर्जून सांगायचं आहे की त्या मधल्या काळात जी काही संकटं आली त्या संकटामध्ये साहजिकच शुभदानी फार मोठी मला मदत केलेली आहे, एक सपोर्ट म्हणून किंवा एक कट्टर बायको म्हणून ज्याला आपण म्हणतो, खंबीरपणे मागं राहिलेली आहे. आणि वडिलांच्या जागेवरतीनी, म्हणजे वडिलांच्या जागेवरतीनी मला आहे ना पाठीवर हात करून हे केलं, आधार दिलेला आहे. त्यावेळेस मित्रांनो, आपलं नातं जे असतं ना, ज्याला आपण हक्काचं नातं म्हणतो, ते नातं फक्त मला आहे ना माझी बायको, माझी बहीण आणि माझा मामा, या तिघांशिवाय मला आहे ना खरा आधार जो म्हणतो वडिलांनंतर, मग तो पैशाचा.
मामा आणि ह्यांचा आत्तेभाऊनी सुद्धा मदत केली,
माझा आत्तेभाऊसुद्धा मला सुरुवातीच्या म्हणजे 2012मध्ये त्यांनी मला खूप मदत केलेली आहे.
खूप मोठी मदत केलेली आहे.
त्यांचे आयुष्यभर उपकार न विसरणे इतके हे आहेत. आणि आपण जरी मदत केली तर त्यांच्या पूर्ण विश्वासाला आपण कुठेही तडा जाऊ दिला नाही. मग ते आर्थिक मदत असो किंवा पाठबळ असो, त्यांना ते प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. आपण कोणताही असं आपण सदा की बाबा मला पैशाची मदत केली आहे तर मी दिलेले नाही आहेत असंही नाही आहे. मेहनत केली आहे पण ते परत आम्ही ते त्यांचं दिलेलं आहे. म्हणूनच आज त्यांच्याशी माझं नातं एवढं घट्ट झालेलं आहे की ते तुटणार नाही. मित्रांनो, तुम्हाला एक मी यातनं अनुभवातनं जे शिकलो आहे ना ते सांगतो की संकटामध्ये तुम्ही जर असं मनात ठेवून विश्वास ठेवत असाल कोणावर की मला हा मदत करेल, तो येईल संकटात, हा येईल करेल, असं काही नसतं. अशा वेळेस ना तुम्हाला कोणी मदत करत नाही, तुमचं तुम्हाला सगळं हे करावं लागतं. त्यामध्ये काही आहेत करणारे मित्र, पण शेवटी कसं असतं, आपल्याला यातून फार मोठी आपल्या आयुष्यभर चूक झाली असं पश्चाताप होतो.
आणि आपली चूक केलेली आपल्याला निस्तरावं लागती, हे तर खरं आहे.
आपली चूक आपल्यालाच निस्तरावं लागते, हे तितकंच सत्य आहे. आणि असा हा आमचा प्रवास नगरला एजन्सी चालू केली 14-15मध्ये. तिथून प्रवास खऱ्या अर्थाने आमचा आनंदाचा थोडंसं तिथून सुरुवात झाली होती. मुलींचे शिक्षणही झाली होती, टेन्शन तसं काही नव्हतं. त्याच्यानंतर कोरोनाची जी लाट आली त्या लाटेमध्ये थोडंसं मला शरीराने माझी साथ सोडली. माझं पित्ताशयामध्ये फार वर्षापासून खडे होते, ते खडे अचानक त्यावेळेस दुखायला लागले, म्हणजे तिथं त्रास व्हायला लागला, खूप पोट दुखायला लागलं. कोरोनाची पहिली लाट आलेली होती, सगळ्यांवर रिस्ट्रिक्शन आलेले होते, लॉकडाऊन झालेलं होतं, त्याच्या कावीळ झालेली, ॲडमिट करायचं तर डॉक्टर करायला तयार नव्हते, म्हणजे अक्षरशः खूप खूप त्रास झाला त्यावेळेस.
कावीळ झाली त्याच्यामध्ये यांना
आणि ह्या म्हणजे मला आठवतं गुढीपाडवा होता, गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशीच मला ॲडमिट करावं लागलं. आणि त्यावेळेससुद्धा मी तुम्हाला सांगतो ना, आवर्जून सोसायटीमध्ये ज्या राहत होतो मी, म्हणजे मला नेताना एक ठराविक 4-5 जण आले, माझ्याच गाडीतनं मला नेलं. परंतु ज्यावेळेस मी दवाखान्यातनं 8 दिवसांनी परत आलो ना, त्यावेळेस अक्षरशः मला जसं काही कोरोना झाला असं समजून लोक कुणीही जवळ येत नव्हते. साहजिकच आहे, ती भीती त्यावेळेस मनात खूप होती, प्रत्येकाला काळजी होती, हे होतं.
भीती होती.
तर या आजाराशी मी 3 महिने झगडलो. पूर्ण जुलैपर्यंत मी अक्षरशः म्हणजे ना नगर पुणे नगर पुणे झगडून शेवटी मला पित्ताशय ते काढावं लागलं. आणि या सगळ्या 7-8 महिन्यामध्ये जी काही एजन्सी लाईन होती त्याचे थोडंफार नुकसान झालेलं होतं या सगळ्या गोष्टी. कारण पुढच्या 6 महिन्यात मला मोठ्या मुलीचं लग्न आलं होतं, त्याचं बुकिंग, कार्यालय सगळं आम्ही बुक केलेलं होतं ऑलरेडी. ते लग्नाचं टेन्शन, परत हे माझं आजारपण, या सगळ्या गोष्टी सगळ्या सॉर्ट आउट होणार होत्या, परंतु एक जबाबदारी म्हणून थोडंसं टेन्शन येत असतं. पण परमेश्वरांनी महाराजांनी ते निभावून घेतलं, त्यातनं बाहेर पडलो. म्हणजे एवढ्या सगळ्या दवाखान्याच्या 3 महिन्याच्या प्रवासात पण महाराजांनी कोरोनाला कुठं मला धक्का लागू दिलेला नाही. म्हणजे मी दीनानाथसारख्या ठिकाणी मी राहून आलेलो आहे, नगरला देशपांडे हॉस्पिटलला मी मुक्काम होतो 8-8, 10-10 दिवस कंटिन्यू. एवढ्या ह्याच्यात परमेश्वरांनी कोरोना मला होऊ दिला नाही, पर्यायाने माझ्या कुटुंबाला अगदी त्यांनी सेफ ठेवलं. हे महाराजांना मी खरंच म्हणजे त्यांचे आभार मानतो की सही सलामत त्यांनी मला बाहेर काढलं यातनं. मुलीचं लग्नही डिसेंबरमध्ये छान झालं खूप. म्हणजे ज्या ज्या इच्छा आम्ही केल्या होत्या की मुलीच्या लग्नात असं करू, पण सगळ्या मुलींनी म्हणजे अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, वडिलांकडं कुठल्याही खर्चाची अपेक्षा न ठेवता स्वबळावर दोन्ही मुलींनी त्यांचे लग्न केलेली आहेत.
लग्न केले.
म्हणजे सांगायला अभिमान वाटतो मला या गोष्टीचा. अजिबात म्हणजे वडिलांना कुठेही त्रास होऊ दिला नाही. हां, थोडाफार मी केला असेल, नाही असं नाही, परंतु जे एक मोठा खर्च असतो हा सगळ्या खर्चातनं करा असं म्हटले नाहीत, परंतु त्यांनी पूर्ण जबाबदारीने हे सगळं त्यांनी हे केलेलं आहे आणि खरोखर कौतुक वाटतं त्यांचं.
मोठा खर्च. हां.
नंतर ना
आणि इतक्या समजूतदार आहेत माझ्या दोन्ही मुली, खूप समजूतदार आहेत.
खूप जो समजूतदार आहे, आईच्या संस्काराखाली वाढलेले आहेत, परिस्थितीची जाण आहे. आणि ह्याच्यानंतर पुन्हा व्यवसाय थोडं थोडं हळूहळू पुढं जात असतानाच अचानक घरातनं अशी एक इच्छा आली की आपण नगर सोडून पुण्याला जायचं.
नाही, कारण का लॉस झाला होता, सगळंच ठप्प झालं होतं.
कारण <clears throat> बिझनेसमध्ये बऱ्यापैकी लॉस झाला होता. लॉस म्हणजे थोडंसं आपण ज्याला म्हणतो CC म्हणा, अमुक म्हणा, तमुक म्हणा, हे सगळं कव्हर होत नव्हतं. पुण्याला जायची इच्छा नव्हती, मनाची तयारी नव्हती. ढकलत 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 3-4 महिने मी कसं तरी यांना समजून ढकललं होतं.
परंतु सगळ्यांचीच इच्छा होती, त्याच्यावर मिटिंग झाल्या, म्हणजे बहिणीकडे मिटिंग झाली, मामाकडे मिटिंग झाली, या सगळ्या ह्याच्यात मग सगळ्यांचा माझ्या विरुद्ध सूर होता की नाही जायचं म्हणून. शेवटी सगळ्यांबरोबर राहावं लागतं, काही गोष्टी माझ्या फायद्याच्या असू शकतात. आपण इतक्या दिवस प्रयत्न केला, कधी नुकसान झालं, कधी फायद्यात राहिलो. आणि नगरला त्या याच्यावर मी गाडी घेतली होती. या सगळ्या गोष्टी म्हणजे व्यवस्थित होत्या. परंतु आम्ही निघण्याचा निर्णय घेतला. मग शेवटी पुण्याला आलो, ऑगस्ट 2021ला पुण्याला आलो. आता 3 वर्ष होतील. आल्यानंतर करायचं काय हा एक मोठा प्रश्न आमच्यासमोर होता. काय करायचं, कुठं जायचं, सगळ्या गोष्टी बघू, गेल्यानंतर होईल सगळं व्यवस्थित. या ह्यानी आम्ही पुण्याला आलो, घरही घेतलं. नंतर सगळ्या गोष्टी एक 4-8 दिवस फार तर फार घरामध्ये प्रयत्न चालू होते इकडं तिकडं फोन. पण अचानक एक फोन आला आणि एका चांगल्या नोकरीची मला ऑफर आली चांगली मार्केटिंगची, कारण माझं प्रोफेशन त्यातच होतं सुरुवातीपासून. मग मी दुसऱ्याच दिवशी लगेच मी जॉईनिंगचं मला हे ठरवलं. सॅलरी सुरुवातीला ठीक होती, म्हणजे not bad, पण मी करायचं ठरवलं, कारण त्याच्यामध्ये एक माझे जुने 20-25 वर्षापूर्वी सहकारी सिनियर म्हणून होते, त्यांच्याबरोबर मी काम करायला लागलो. त्यांनी पूर्ण पुण्याची जबाबदारी माझ्यावर दिली की हे सगळं आपलं तुला आता करायचं आहे. पुण्यासारख्या ठिकाणी इतक्या वर्ष मुलींना भेटायला यायचो शनिवार रविवारी, पण मार्केटिंग हा विषय माझ्यासाठी पुण्याला नवीन होता फारच, कारण बाजारपेठा किंवा होलसेलर, रिटेलर, डिस्ट्रीब्युटर्स या सगळ्या गोष्टी माझ्याकरता चॅलेंजिंग होत्या. तरी ते मी ॲक्सेप्ट केलं आणि 2 महिन्यात मी पुण्यात कंपनीचा व्यवसाय रुटीनमध्ये आणून दाखवला. असं करता करता अगदी म्हणजे 1 वर्ष 1.25 वर्ष मी काम केलं त्या कंपनीत. हे करत असताना बऱ्याच गोष्टी म्हणजे पुढं पुढं चालल्या होत्या. मुलीचं लग्न ठरलं त्याच्यामध्ये, धाकटीचं. अचानक स्थळ आलं, स्थळ बघणं चालूच होते, पण एक स्थळ आल्यानंतर आम्ही ते मुलीला आवडलं, आम्हालाही आवडलं. मुलगा कर्तबगार होता, मोठ्या जावयासारखाच. सगळ्या गोष्टी आवडल्यानंतर त्यांचं लग्न करायचं ठरलं, म्हणजे अगदी पुढच्या 4-5 महिन्यावर लग्न होतं. आणि त्याच पिरियडमध्ये सिंहगड कॉलेजजवळ मिसेससाठी आम्ही पार्लरसाठी गाळा शोधून आतलं रिन्युव्हेशन करून आम्ही पार्लर टाकलेलं होतं अक्षरशः, म्हणजे लाख 1.25 लाख रुपये खर्चही केला होता.
पार्लर टाकलेलंच होतं, टाकलेलं होतं.
तिचं रुटीनही चालू होतं चांगलं, पण अचानक नंतर लग्नाचं एक फिक्स झालं आणि झाल्यानंतर
मोठीची डिलिव्हरी पण
मोठीची डिलिव्हरी पण पुढं 5-6 महिन्यावर म्हणजे होतीच.
मग आता हे पार्लरचं तरी थोडे दिवस चालवलं तिने, 1 महिना केलं, परंतु मी शेवटी हिला म्हटलं जाऊ दे, आता तू किती दिवस तू तरी करणार, कारण जसं लग्न झालं आहे तसं तुझी मेहनत चालूच आहे.
4 महिने केले, 4.
तसं पुण्याला आल्यानंतर तिने आल्या आल्या 2 महिन्यावर दिवाळी होती, तर लाडू चिवडा करंजा हे दिवाळीचं फराळाचं तिने घरपोच म्हणजे बीबीएनवर ॲड टाक, स्टेटस ठेव, अशा करून म्हणजे बऱ्याच लोकांच्या ऑर्डर तिने घेतल्या होत्या. तिने त्या पूर्णही केल्या. त्यातनं तिचं इन्कम इथंही ती काय आल्यावर शांत बसलेली नाही, इथे तिचं इन्कम सोर्स चालू होतं. टिफिन देत होती, टिफिनचे बऱ्याच ॲडव्हर्टाईज केल्या, डबे चालू होते.
डबे केले.
कधी काळी म्हणजे मध्ये आधी घ्यायला नाही आले तर मी जाऊन देऊन येत होतो. म्हणजे तिची सुरुवात इथं चांगली झाली होती. आणि त्याच्यानंतर मग एक सगळं पार्लर आणि लग्न ठरलेलं, मुलीचं बाळंतपण हे सगळं बघता मग शेवटी तिची गरज आज मुलींना आहे. कारण बाळंतपण मुलींचं म्हणजे साहजिकच आईवर थोडंसं दबाव, प्रेशर येतच आपल्याला की कसं मुलीचं होईल, काय होईल, डिलिव्हरी कशी होईल, हे सगळं लग्नाचं पुढं 4 महिन्यावर हे करायचं आहे. तर आम्ही ते पार्लर अगदी आनंदाने ते बंद केलं आणि हिला म्हटलं तू आता आराम कर, खूप केलंस, आता काही तुला मेहनत घ्यायची गरज नाही आहे, आता आपण सगळं व्यवस्थित आहे आपलं. आणि अशाने ते पार्लर आम्ही बंद केलं. त्याचे रिफंड आम्हाला बरे आले, नाही असं नाही, थोडंफार नुकसान होत असतं. मुलीचं लग्नही छान झालं पुण्याला 2023मध्ये. आणि ते लग्न झाल्यानंतर मग परत माझं थोडंसं कंपनीचा प्रॉब्लेम आला, परत माझा जॉब गेला. पुन्हा एक समोर डोळ्यासमोर टेन्शन आलं की आता काय करायचं. मग मी आमचं थोडेसे पार्टनर होते मनोज चुत्तर म्हणून, त्यांनी मला थोडासा एक आग्रह केला की कुलकर्णी साहेब, तुमचं माझं संबंध फक्त वर्ष 1.5 वर्षाचे आहेत, तर तुम्ही असाल बरोबर तर आपण एका व्यवसायात उतरू. मी विचार करतो सांगतो म्हणालो, पण त्यांनी मला आग्रह केला. साहजिकच त्यांना तसं कारण होतं की त्यांना एक चांगल्या माणसाची आणि एक चांगल्या मार्केटिंगची गरज होती आणि त्यांच्याबरोबर मी जाण्याचा निर्णय घेतला. आता वर्ष झालं मी त्यांच्याबरोबरच काम करतो आहे, दोघं मिळून आम्ही काम करतो आहे आणि उत्तमरित्या चाललं आहे, व्यवस्थित चाललं आहे. पूर्ण जबाबदारी माझ्यावर दिली त्यांनी, म्हणजे अगदी कुठेही शंका घेण्यासारखं कारण नाही आहे. तर हा सगळा प्रवास आमचा असा सगळा म्हणजे यात बऱ्याच गोष्टी अशा आहेत की तुमच्याशी शेअर केलेल्या नाही आहेत, तेवढा वेळ पण नसतो आपल्याला आणि एक लिमिट असतं कुठल्याही गोष्टीला. आणि आता ह्याच्यानंतर आता बऱ्याच अजून इच्छा आहेत की आता काही दिवसांनी किंवा एक 2-3 वर्षात रिटायरमेंट घ्यायची का काय, खूप काही आम्हाला दोघांना फिरायचं आहे, मजा करायची आहे. तिला आयुष्यात कधी कुठे जायला मिळालं नाही, जबाबदाऱ्या जबाबदाऱ्या आयुष्यभर माझ्या जबाबदाऱ्या, नंतर परत लग्न हे ते सगळ्या गोष्टी म्हणजे अशा असतातच. तर बरंच काही फिरायचं आहे, एन्जॉय करायचं आहे, मजा करायची आहे. जे जे काय आयुष्यात आपले थोडंफार स्वप्न होतं ते थोडं थोडं हळूहळू पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आपला हा यूट्यूब परिवार झाल्यामुळे ह्यांना थोडंसं आपलं चला आपली फॅमिली आहे तर थोडंसं आपलं माणूस म्हणून हे शेअर करावं असं वाटलं, म्हणून हे मी शेअर केलेलं आहे. तर आपल्याला हे कसं वाटलं, यांचे चार शब्द किंवा ह्यांचे काही विचार नक्की कळवा कमेंट्समध्ये,
नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुम्हाला देत राहू, टाकत जाऊ, बघत जा.
आणि यांना असाच सपोर्ट करा AaplaDhanu याला,
AaplaDhanu या यूट्यूब चॅनलला आणि शुभदास ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला टाकत जाऊ.
आणि आता भेटूया नवीन अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
नमस्कार.